नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार महेश शिंदे यांचे दातृत्व. ल्हासुर्णे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या डिजिटल खोल्यांच्या कामाच्या भूमिपूजनाचा मान दिला विद्यार्थिनींना. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सलग दुसऱ्यांदा लोकप्रतिनिधित्व करत असलेल्या आमदार महेश शिंदे यांची सर्वसामान्य जनतेबद्दल असलेली आपुलकीची भूमिका आणि वर्तवणूक हा संपूर्ण राज्यातील चर्चेचा विषय आहे. सर्वसामान्यांना आपलेसे मानून काम करणाऱ्या आमदार शिंदे यांनी ल्हासुर्णे गावात जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या डिजिटल खोल्यांच्या कामाच्या भूमिपूजनाचा मान शालेय विद्यार्थिनींना दिला. त्यांचे दातृत्व पाहून ग्रामस्थांनी आणि शिक्षकांनी टाळ्या वाजवत आनंद व्यक्त केला. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची अवस्था सुधारण्यासाठी आमदार शिंदे हे नेहमीच प्रयत्नशील असतात. तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नागराजन यांच्या पुढाकारातून सातारा जिल्ह्यात आदर्श शाळा योजना राबविण्यात येत आहे. या योजनेची कोरेगाव मतदारसंघात प्रभावीपणे अंमलबजावणी केली जात आहे. ल्हासुर्णे येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेसाठी डिजिटल खोल्या मंजूर झाल्या असून त्यासाठी सुमारे 61 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. शुक्रवारी या कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्याचे भूमिपूजन करण्यासाठी आमदार शिंदे हे आले होते. त्यांनी प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थांसमवेत शाळेची पाहणी केली. शाळेच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यानंतर भूमिपूजनाची वेळ आल्यानंतर आमदार शिंदे यांनी 5 विद्यार्थिनींना बोलावून घेत त्यांना भूमिपूजन करावयास लावले. या विद्यार्थिनींनी कुदळ मारली. त्यानंतर नैवेद्य दाखवला. सर्वांना प्रसाद वाटून झाल्यानंतर याच विद्यार्थिनींनी श्रीफळ वाढून भूमिपूजन केले. आमदार शिंदे यांचे दातृत्व पाहून ग्रामस्थांसह शिक्षकांनी टाळ्या वाजवल्या. आमदार शिंदे म्हणाले की भारताची भावी पिढी, विशेष करून विद्यार्थिनी या बलशाली बनल्या पाहिजेत. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. त्यांना राजकीय नेते मंडळीविषयी नेहमीच आकर्षण असते. मात्र त्यांनी भविष्यात चांगला निर्णय घेऊन उच्च पदस्थ अधिकारी अथवा लोकप्रतिनिधी व्हावे, त्यांच्यामध्ये असलेली भीती कमी व्हावी यासाठी विद्यार्थिनींना भूमिपूजनाचा मान दिला आहे. ज्यांच्यासाठी हा प्रकल्प राबविला जात आहे त्यांच्या शुभ हस्ते शुभारंभ होणे ही फार मोठी बाब असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले.